राजसाहेबांना एक वेगळा विचार आहे. राजसाहेब हे त्यांच्या विचारावर ठाम असतात आणि राजसाहेबांना असं कोणतरी अट घालून नमवेल असं वैयक्तिक मला तर वाटत नाही. म्हणजे तुम्ही एकनाथ शिंदे साहेबांबरोबर बोलायचं नाही, मग शाळेत जसं पूर्वी आपण करायचो, तर यांना सांगायचं त्याच्यावर बोलायचं नाही, हे शाळेतलं काय चालू नाही, राजकारण आहे. त्याच्यामुळे हे जे काय चालू आहे, राजसाहेबांची मुलाखत झाल्यानंतर टाळी देणं, शेवटी हा वैयक्तिक त्यांच्या पक्षाचा जरी मुद्दा असला तरी अटी काय घातल्या आहेत की केंद्र सरकारच्या कुठच्याही भाजपच्या लोकांबरोबर बोलायचं नाही. म्हणजे शाळेत आपण जे आपण बरोबर ना पाचवी सहावीत करायचो ते, त्याच्यानंतर शिंदे साहेबांकडे बघायचं नाही, देवेंद्रजींबरोबर बोलायचं नाही, तर मी युती करणार, असं राजकारणात असतं का? ते राजकारणाला महाराष्ट्राच्या फार मोठी परंपरा आहे. यशवंतराव चव्हाण साहेबांची आहे, बाळासाहेबांची आहे. त्याच्यामुळे अशा अटी घालून राजकारण होत नाही. तर मला पक्ष नाही, पक्ष म्हणून मला शिंदे साहेबांची चर्चा करून बोलावं लागेल. पण मला जे काही थोडंफार राजकीय ज्ञान आहे त्याच्यामध्ये मला असं वाटतं की राजसाहेब कुठच्याही अशा अटींना झुकत नाहीत आणि त्याच्यामुळं पुढं काय कळेल तुम्हाला पुढच्या दौऱ्यात मला तुम्ही सांगा.